माइल्ड का होईना लक्षणं दिसत आहेत, फीवर, बॉडी एक किंवा काय, तर त्यांना आम्ही उद्युक्त करत होतो समुपदेशन करून की तुम्ही झिकाचं टेस्टिंग करून घ्या. त्यामुळे आमच्या टोटल जेवढे आम्ही आत्तापर्यंत सॅम्पल्स पाठवले त्यातले दोन तृतीयांश सॅम्पल हे प्रेग्नंट वुमनचेच आहेत.
पुण्यातील पाऊस आणि पूर परिस्थितीनंतर रोगराई वेगाने पसरताना दिसतीये. त्यातच झिकाच्या रुग्णसंख्येमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसतीये. एका दिवसात तब्बल सात रुग्ण या ठिकाणी आढळून आलेले आहेत. त्यामध्ये सहा गर्भवती महिलांचा समावेश आहे. यावर अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत पुणे महानगरपालिकेचे डॉक्टर कल्पना बळीवंत मॅडम आहेत. मॅडम, एका दिवसामध्ये महिला खास करून जे गर्भवती आहेत ते वाढत आहेत, त्याची काय कारणं आहेत आणि काय काळजी घेणं गरजेचं आहे?
नमस्कार. झिकाचा आजार जो आहे व्हायरस, तो गर्भवती महिलांसाठी जरा धोकादायक आहे. सुरुवातीपासूनच आपण याबद्दल जनजागृती केलेली होती आणि राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या आणि एन आय व्हीच्या पण आम्हाला गाईडलाईन्स होत्या की जास्तीत जास्त गरोदर महिलांच्या रक्तनमुन्यांची तपासणी करावी. त्यामुळे तसं आम्ही आमच्या नर्सेसना त्यांच्या बेनिफिशियरी लिस्टमधल्या ज्या महिला आहेत, ज्या पॉझिटिव्ह रुग्णांच्या संपर्कात आलेल्या आहेत आणि ज्यांना माइल्ड का होईना लक्षणं दिसत आहेत, फीवर, बॉडी एक किंवा काय, तर त्यांना आम्ही उद्युक्त करत होतो समुपदेशन करून की तुम्ही झिकाचं टेस्टिंग करून घ्या. त्यामुळे आमच्या टोटल जेवढे आम्ही आत्तापर्यंत सॅम्पल्स पाठवले त्यातले दोन तृतीयांश सॅम्पल हे प्रेग्नंट वुमनचेच आहेत. आता काल जे सात सॅम्पल पॉझिटिव्ह आले ते कालच असलेले नव्हते, ते परवाचे तेरवाचे तीन चार दिवसापूर्वीचे सॅम्पल पाठवलेले होते. पण जसं मी सांगितलं, प्रेग्नंट वुमनना ब्राझिलियन जो स्ट्रेन आहे तो झिका व्हायरसचा थोडासा धोकादायक आहे. गर्भ जन्मजात काही व्यंग त्या होऊ शकतात बाळाला, तर म्हणून पहिल्या तीन महिन्यात आणि पुढच्या तीन महिन्यात बाळाच्या सोनोग्राफीवर लक्ष ठेवावं आणि बाधा झाली आहे की नाही पाहावी, याकरता आपण गरोदर महिलांचे जास्तीत जास्त सॅम्पल पाठवत आहोत.
मॅडम, आपण जर बघितलं तर पूर परिस्थितीनंतर जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी पुण्यामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, अनेक ठिकाणी राडारोडा सुद्धा पडलेला आहे. यामुळं सुद्धा झिकाचे जे रुग्ण आहेत किंबहुना झिका वाढताना दिसते.
तसं ॲक्च्युली म्हणता येणार नाही, कारण का खूप एक्स्ट्रा जेव्हा भरपूर पाऊस पडतो त्यावेळेला एडिस मस्किटोची जी मादी आहे तिला अंडी टाकायला आणि त्या अंड्यापासून डास व्हायला जो वेळ पाहिजे सात दिवसांचा, तो मिळत नाही. त्यामुळे आता जे राडारोडा आणि हे सगळं पूर परिस्थितीमुळे लोकांच्या घरामध्ये पाणी आलं होतं, गाळ आला होता, त्यामुळे जे ते पाण्याच्या दूषितपणामुळे होणारे आजार होऊ शकतात. त्याकरता आम्ही महानगरपालिकेने ज्या ज्या एरियामध्ये पूर सदृश परिस्थिती झाली होती, घरांमध्ये पाणी साठलं होतं, बिल्डिंगमध्ये पाणी साठलं होतं, संपेलमध्ये दूषित पाणी मिक्स झाल्याची शंका होती, तिथे सगळीकडे आत्तापर्यंत आम्ही साडेतीन ते चार हजार जवळजवळ मेडिक्लोरच्या बाटल्या आम्ही वाटलेल्या आहेत की त्या घरात लोकांनी शुद्ध पाणी प्यावं आणि आजारांचं प्रमाण कंट्रोलमध्ये राहण्यासाठी आपण धूर फवारणी, औषध फवारणी, इन्सेक्टिसाइड फवारणी हे सगळं करत आहोत.
सर, मॅडम, आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये जवळपास त्र्याहत्तर झिकाचे रुग्ण आढळून आलेले आहेत आणि त्यामध्ये गर्भवती महिला जास्त आहे, तुम्ही जसं सांगताय.
आता हे रुग्णसंख्या वाढू नये, ज्या पद्धतीने ही झपाट्याने वाढते, यासाठी महानगरपालिकेकडून आणखीन काही पावलं उचलली जात आहेत का, खास करून गर्भवती महिलांसाठी, कारण आपण बघितलं तर संख्या वाढताना दिसते.
तर गर्भवती महिलांसाठी आम्ही काउन्सिलिंग करतोय. जिथे जिथे प्रायव्हेट हॉस्पिटल्सची पण आम्ही मिटिंग घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं की त्यांचं समुपदेशन करा, त्यांना भीती घाबरून जायला सांगू नका, टेस्टिंग करा, लक्ष ठेवा आणि ॲनॉमली स्कॅनवर लक्ष ठेवा पहिल्या ट्रायमिस्टरमध्ये आणि सेकंड ट्रायमिस्टरमध्ये. ॲनॉमली स्कॅन केल्यानंतर आपल्याला कळतं की जन्मजात काही आजार बाळाला झालाय का, दोष तयार झालाय का. सेकंडली, आमचा कंटेनर सर्वे कीटक प्रतिबंधक विभागाकडून मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आम्ही पाऊस बंद झाला की फॉगिंग करून लोकल एरियामध्ये तिथे जे ॲडल्ट डास आहेत इन्फेक्टेड पॉझिटिव्ह पेशंटच्या आसपास ते नष्ट करण्याचं काम करतोय. आम्ही मोठ्या मोठ्या संस्था सोसायट्यांमध्ये इंडोर वेक्टर प्रोग्राम राबवतोय, ज्यामध्ये आम्ही घराघरांमध्ये जाऊन सोसायट्यांमध्ये जाऊन ब्रिडिंग प्लेसेस शोधतोय, ती नष्ट करतोय. आतापर्यंत जवळजवळ दोन ते अडीच लाख दंड आम्ही वसूल केलेला आहे नागरिकांकडून. कारण का इंडोर प्रायव्हेट प्लेसेसमध्ये जर का ब्रिडिंग होत असेल तर ती त्या कुटुंबाची किंवा त्या सोसायटीची जबाबदारी आहे. त्यामुळे नागरिकांनी आपल्या घरापासून सुरुवात करावी स्वच्छतेला. घरातले जे पाणी साठे आहेत ते स्वच्छ करावेत, दर सात दिवसांनी कोरडा दिवस पाळावा आणि पाणी सगळं वापरून टाकून भांडं स्वच्छ घासून, कारण का एडिस डासाची अंडी जी आहेत ती भांड्याच्या कडेला क्रिवायसेसमध्ये जिवंत राहतात एक वर्षापर्यंत. त्यामुळे जर का आपल्याला आता स्टोरेजची गरज नसेल पाण्याच्या, तर स्टोरेजची सगळी भांडी घासून वाळवून मग ठेवून द्यावीत.
म्हणजे अर्थातच जे गर्भवती महिला आहेत त्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. महानगरपालिकेकडून वेगवेगळी पावलं या ठिकाणी उचलली जात आहेत. अनेक ठिकाणी पेस्टिसाईड असेल, फवारणी असेल, हे सगळं काही केलं जात आहे. लोकांना आव्हान देखील केलं जात आहे. मात्र तरी देखील जर आपण बघितलं तर पुण्यात होत असलेला पाऊस आणि आलेल्या पुरानंतर जे कदाचित घा घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे त्यामध्ये कदाचित रुग्णसंख्या ही वाढताना दिसते आणि खास करून यामध्ये गर्भवती महिलांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.